अतिशय सुंदर प्रकारे मनोरंजनही या ठिकाणी केलं. ते काका खंय गेले झांजवले? अहो तुमका राग नाही ना? नाही ना? हा काय बुवानी सांगलेलीच असा. मी म्हटलं त्यांका खरोखर राग गेलो की काय, म्हणून म्हटलं तकडे गेले की काय. असं चांगली गोष्ट आहे. आणि एक काय तर मी सांगितलंय की त्या आजोबांची दाढी मी काय सांगितलंय की ती लय चांगली आहे, बाकी त्यांना काय बोलूक नाही. आणि बाकीच विषय तो मस्करीच. जाने मेरी जाने मन. जाऊ दे. सुंदर प्रकारे या ठिकाणी बुवानी गजर सादर केला आणि एवढा सुंदर गजर सादर केला की उद्देश पण कळाला. सगळे गेले कोपऱ्यावर जेवढे होते देवाले बुवांना सांगितले पेटवा पेटवा आणि आपणच कमी झाले. असो बघा, अजूनपर्यंत तुम्ही सगळे श्रोतेजन या ठिकाणी उपस्थित आहात म्हणून तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. थोडक्यात या ठिकाणी अभंग सादर करते. आ आ रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची. स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची. रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची. स्वारी आली गणरायाची, आली गणरायाची स्वारी आली गणरायाची स्वारी आली गणरायाची. दुर्वा पुष्पे बहुप्रिय माला, दुर्वा पुष्पे बहुप्रिय माला, दुर्वा पुष्पे बहुप्रिय माला, दुर्वा पुष्पे बहुप्रिय माला. हार रत्नांचा शोभला, हार रत्नांचा शोभला, हार रत्नांचा शोभला, हार रत्नांचा शोभला. रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची. स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची. अष्टविनायक नाना रूपे, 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 अष्टविनायक नाना रूपे. अष्टविनायक नाना रूपे, अष्टविनायक नाना रूपे. नाम घेता जळतील पापे, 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 नाम घेता जळतील पापे. रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची. स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया,
श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया,
दास म्हणे, दास म्हणे, दास म्हणे श्री गणराया,
दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया.
मस्तक माझे तुझिया पाया, मस्तक माझे तुझिया पाया,
माझे तुझिया
तुझिया पाया,
माझे
तुझिया पाया. रांगोळी घातली
गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली
गुलालाची, गुलालाची. स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची,
स्वारी आली गणरायाची,
स्वारी आली गणरायाची, गणरायाची, गणरायाची.